खरं तर याला पराभव तर झालेला आहे हे तो मान्य केला पाहिजे त्याच्याविषयी काही मनात वेगळं काही असण्याची काही गरज नाही पण हे सगळं होत असताना भारतीय जनता पार्टीनं सत्तेचा केलेला मिसयूज सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि दुसरी गोष्ट तेजस्वी यादवांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करण्यासाठी लावलेला मोठा वेळ हा एक महत्त्वाचा आहे जागा वाटप जे काँग्रेस आणि तेजस्वी यादवचा जो पक्ष आहे हे फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत चालू होता आणि त्यावेळेस खरं तर राहुल गांधींची ज्यावेळेस मतदान यादीच्या विषयीची जागृती यात्रा होती त्याच वेळेस तिला मिळालेला प्रतिसाद बघितला तर तेजस्वी यादव त्यावेळेसच मुख्यमंत्री चे पदाचा चेहरा जाहीर करणं हे फायद्याचं ठरलं असतं पण तो ही चूक त्यावेळेस केलेली आहे मी म्हणणार नाही की तेवढ्या त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी झाल्या असेल ज्या ज्या कमतरता झाल्या असेल सत्तेचा मिशू झाला असेल मतदार याद्याचा गोळ हात आहेच पण कुठं ना कुठं काँग्रेस असेल तेजस्वी यादवांचा पक्ष असेल हा कमी पडला हे कपूल केलं पाहिजे महत्वाचं म्हणजे काँग्रेस इतकं कमी पडलं की डबल डिजिट सुद्धा गाठू शकत नाही अशी अवस्था झाली काँग्रेसचं असंच आहे काँग्रेस जागा वाटपा त्याच्यात मोठ्या प्रमाणावर नुसता वाटा मागते प्रत्यक्षात जास्त विजयाचं वेळ दे देतेच दे काँग्रेसच्या विजयाचं प्रमाण हे अतिशय कमी असतं ही काँग्रेसची मानसिकता आता आम्ही नगरपालिका वगैरे विषयी सुद्धा बोलतो तर काँग्रेसच्या कार्यकर्त्याची हीच मानसिकता असते आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं बाकीच्या लोकांचं सुद्धा नुकसान होत असतं काँग्रेस टीका करते तुम्ही सर्व माझं मत व्यक्त केलेलं म्हणजे काँग्रेसचे असतात तर मग तुम्ही त्यांच्यासोबत तुम तुम अलायन्स तुम करणार आहात का तु मी जागा वाटपात कशा पद्धतीनं काँग्रेस वागते हे मी सांगितलेलं आहे हे असं होऊ नये मग हे समीकरण झालं तर या निवडणुकांमध्ये काँग्रेसला जागा फार देण्याची तुमची मानसिकता दिसत नाही आता तर अजून पडली नाही असं नाही या निवडणुकीहून फार गणित लावू नये बिहारचे गणित आणि इथले गणित बिहारमध्ये प्रचंड जातीवाद मोठ्या प्रमाणावर आहे तो तसा काही महाराष्ट्र अजून त्या स्थितीत गेलेला नाही त्यामुळे बिहारचे गणित आहे महाराष्ट्राचे गणित स्वतंत्र काँग्रेसने यावर एवढंच म्हणणार असं म्हणायला हरकत नाही मोठी बातमी काही म्हणायला हरकत नाही याच्याविषयी असं स्पष्टपणे असं समजायला किंवा म्हणायला काहीच हरकत नाही असं माझं मत आहे मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये तुझी इच्छा नाही असं दिसते आहे काँग्रेसवर जायची नाही नाही आमची इच्छा आहे बिलकुल आमची इच्छा काँग्रेस शरद पवार साहेबांचा पक्ष यांच्याबरोबर पूर्णपणे महाविकास आघाडी करण्याचा पूर्ण प्रयत्न आहे परंतु छोट्या छोट्या गावात सुद्धा अशा पद्धतीनं जागा वाटप जर शेवटच्या दिवशीपर्यंत चालत असेल तर निवडणुकीचा मजा निघून जातो नाही कारण मला असं वाटतं निवडणुकीसाठी उमेदवारांना पुरेसा वेळ दिलेला असला पाहिजे तो या सगळ्या बोलण्यामुळे मिळत नाही आणि त्याच त्याच आणि त्याच परिणाम निकालात होत असतात तुम्ही असं म्हणाला की काँग्रेस जागा जास्त मागतात पण त्यांची निवडणूक येण्याची क्षमता कमी असते मग तुम्ही त्यांच्याबरोबर जाण्याचा हे बघ मी असं बोललो की जागा वाटपाचा घोळ शेवटच्या दिवसापर्यंत हा नसला पाहिजे आता आम्ही नगरपालिकेचं काम करतो कित्येक ठिकाणी काँग्रेसवर बोलतो आज आता चौदा तारीख आहे पंधरा तारीखे काँग्रेसवाले जिथं इच्छा नसताना ही जागा द्या ती जागा लढा ही आम्ही लढतो ती आम्ही लढतो <coughs> कित्येक ठिकाणी आमच्याच कार्यकर्त्यांना फोन आमच्या पंजावर लढा असं सगळीकडे चालतं मला असं वाटतं हे काही योग्य नाहीये बिहारच्या निवडणुकीतून महाराष्ट्रात काँग्रेसनी आताच्या जे निवडणूक आहे काय शिकावं असं तुम्हाला शिकवणं हे महाराष्ट्राच्या वेळेसच शिकायला पाहिजे होतं जे बिहारमध्ये शिकले नाही महाराष्ट्राची निवडणूक असताना उद्धवजी ठाकरे साहेबांना खूप आधी मुख्यमंत्री मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित केला असतो आणि खूप आधी जागा वाटप केलं असतं तर मला असं वाटतं परिणाम वेगळे दिसले असते परंतु जी चूक महाराष्ट्रात के केली ती चूक बिहारमध्ये सुद्धा पुन्हा एकदा झालेली म्हणजे मग काँग्रेस सोबत आता युती करताना ह्या सगळ्या गोष्टीचा बोलणी करताना हा सगळा विचार केला जातय. हे पण आता लगेच एका परिणामाने या सगळ्या गोष्टीचा लगेच हे नाही मी जी एक वृत्ती आहे ती मी आपल्या समोर सांगितली. <coughs> आता ही वृत्तीमध्ये बदल काँग्रेसने करण्याची आवश्यकता असं मलातरी वाटतं. अंबादास जी परिस्थिती समजून आपण वागलं पाहिजे. हा जो मधला विजय आहे हा नितीश कुमारांचा नाही आहे ज्ञानेश कुमारांचा आहे निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं बी जे पीसाठी काम करत आहे त्याच्यावरून जर आपण विश्लेषण करत गेलो राजकीय तर महाविकास आघाडीमध्ये मिठाचा खडा पडू शकतो आता वस्तुस्थितीचा जर आपण विचार केला तर विधानसभेच्या निवडणुकीत आपण ज्या जागा प्रतिष्ठेच्या करून घेतल्या भांडण करून घेतल्या त्याच्यामध्ये कित्येक ठिकाणी तर तुमचं जमानच जप्त झालेलं आहे डिपॉझिट गेलेलं आहे आणि त्यातले कित्येक लोक तर बी जे पीमध्ये आणि शिंदेसेनामध्ये निघून गेलेले आहे त्यामुळे आम्हाला आम्ही तुमच्यासोबत बोलणं तुम्ही आमच्यासोबत बोलणं हे टाळून ज्या पद्धतीनं वोट चोरी होत आहे ज्या पद्धतीनं सरकार चोरलं जात आहे निवडणूक आयोगाच्या मदतीनं ते आपण थांबवलं पाहिजे ते थांबून आपण लोकशाही वाचवली पाहिजे आणि ह्याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे याच्याकडे जास्त लक्ष द्या अंबादासची ही वस्तुस्थिती आहे